आदरणीय मुंडे साहेब व सन्माननीय व्यासपीठ, आज या ठिकाणी सेवा सप्ताहानिमित्त खूप सेवा या ठिकाणी आपल्याला दिल्या गेल्या, त्याचा खूप आनंद वाटला. आदरणीय मुंडे साहेबांना आणि पवार साहेबांना शुभेच्छा. एक गीत होतं आपण शाळेत असताना नेहमी म्हणायचं प्रार्थना म्हणून, सुमनात तू गगनात तू ताऱ्यामध्ये फुलतोस तू, सद्धर्म जे जगतामध्ये साऱ्यात त्या वसतोस तू, श्रमतोस तू शेतामध्ये तू राबसी श्रमिकासवे, जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे, स्वार्थाविना सेवा जिथे तिथे तुझी पदपावना. त्यांनी सांगितलं की ईश्वर कुठेही नाही, तर ते जे लोक हे काम करतात ते ईश्वराची रूपं आहेत. आणि ह्या कविता किंवा हे गीतं आपण शाळेत का देतो, तर जेव्हा तुम्ही मोठे होतात नागरिक म्हणून तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा होतो. या जगामध्ये जन्म घेण्यासाठी आईचं शरीर लागतंय, तिच्याशिवाय तर पृथ्वीवर कुणी जन्माला येत नाही. आणि समाजात नागरिक होण्यासाठी शाळेचं शरीर लागतंय, शाळेशिवाय तर समाजात कुणी येऊ, येऊ शकत नाही. म्हणून शाळा स्तरावर जे आपण संस्कार देतो ते संस्कार आपल्यासमोर कायम राहतात. या ठिकाणी इतके उपक्रम घेतले याचा खूप आनंद वाटला. त्याचं कारण असं आहे की माणसाला मृत्यू आहे. माणसं जर मृत्यू पावले नसते तर आपण शाळा बंद केल्या असत्या, पण असं होत नाही. जुने माणसं मृत्यू पावतात, नवे जन्म घेतात आणि नव्या जन्म घेतलेल्या माणसाला आपल्याला परत शिकवावं लागतं. आणि यासाठी सगळ्या सेवाभावी संस्था खूप मदत करतात. अंतिम उद्देश हाच असतो की माणसं उभे राहावेत. कारण पूर्वी आपण शिक्षण खातं, आपण एज्युकेशन खातं आपण निर्माण केलं होतं, पण नंतरच्या काळात आपण मानव संसाधन विकास मंत्रालय तयार केलं. त्याचं कारण असं होतं की माणूस हीच संपत्ती आहे. आता विचार जर केला तुम्ही तर बिस्मिल्ला खानची शहनाई ते तर पृथ्वीवरून निघून गेले, पण आपल्या पुढच्या सगळ्या नातवाच्या लग्नामध्ये, लेकराच्या लग्नामध्ये बिस्मिल्ला खानची शहनाई वाजणारच आहे. म्हणजे ते असे माणसं ही एक संपत्ती आणि संपत्ती म्हणून उभी राहावी यासाठी आपण सगळे प्रयत्न करत आहात. त्याचा खूप आनंद वाटला. ज्या आईवडिलाला असं वाटतं की आपले लेकरं मोठे व्हावेत, मजबूत उभे राहावेत, ते खरे देशप्रेमी नागरिक आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं, तात्याराव लहानेंना एक लाख लोकांना डोळे दिले. आपल्याच भूमीत जन्मलेले हे माणसं होते, आपल्यातच वाढलेले हे माणसं होते, पण त्यांनी एक लाख लोकांना नेत्र दिले. मग तुम्ही जे तुमचे लेकरं उभे करतात किंवा शिकवतात, वाढवतात, मोठे करतात, ते देखील समाजाच्याच फायद्याचं असतंय. क्षणभर तुम्हाला असं वाटतं की माझे लेकरं मोठे झाले, उंच वाढले, प्रगतीकडे गेले, हे तुमचा आनंद आहे, परंतु त्यातून समाजाला खूप फायदा होतो. म्हणून जास्तीत जास्त पालकांनी आपल्या लेकरांना उभं करण्यासाठी जे प्रयत्न केले तो ते खूप आनंद वाटला. या ठिकाणी मला बोलावलं, माझा या ठिकाणी सत्कार केला, मला मी भारावून गेलो, कारण ही माझी जन्मभूमी आहे माझी. मी नागापूरचा आहे मूळ. मी सत्याऐंशीला जे गाव सोडलं ते पुन्हा काही गावाकडे आलोच नाही. नंतरच्या काळात पंचावन्न वर्षाला मी या गावात आलो. तसं कारण असं असतंय की माणसं हे कायम पृथ्वीवर राहत नाहीत. सृष्टी ही अनंत असते, ती बदलत राहते. एकदा एका राजाला समजलं होतं की आपल्या राज्यामध्ये जगन्नाथ पंडित नावाचा माणूस फार विद्वान आहे आणि त्याला आपल्याला भेटायचं आहे. मग त्यांनी प्रधानाला सांगितलं की तुम्ही एक काम करा, आपल्या राज्यातला, हे शेवटचं कथा सांगून थांबवतो, वाढवत नाही हा. तर त्यांनी सांगितलं की आपल्या राज्यामध्ये जे जगन्नाथ पंडित नावाचा विद्वान आहे त्याला आपल्या दरबारात आणा, माझी इच्छा आहे की त्याला बोलायचं. मग त्याचे प्रधान जेव्हा त्याच्याकडे गेले तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्हाला आमच्या राजाने बोलावलंय तर तुम्ही आमच्या राजाच्या दरबारात यावं. त्यांनी सांगितलं, जगन्नाथ पंडित नाम का आदमी कोई है ही नहीं म्हणला. समोरच थांबला होता तो आणि तोच म्हणायला की जगन्नाथ पंडित नाम का आदमी कोई है ही नहीं. मग ते परत राजाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की आपने जो बोला था हमने वो किया, मगर वो आदमी बहुत अनूठा है. वो कहता है कि जगन्नाथ पंडित नाम का आदमी कोई है ही नहीं और वो मेरे सामने खड़ा है. मग राजाने म्हटलं, तुम्ही शांत बसा म्हणला, उद्या आपण बघूत म्हणला ते काय आहे ते. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा जगन्नाथ पंडित नावाचा व्यक्ती विद्वान रथामध्ये बसून राजाच्या दरबारापुढं आला, राजा स्वागताला फुलं घेऊन थांबला होता. मग त्यांनी विचारलं, जगन्नाथ पंडित जी, आपका मेरे दरबार में स्वागत है. त्यांनी म्हणला, राजा, जगन्नाथ पंडित नाम का आदमी कोई है ही नहीं म्हणला. ये क्या बात है, मेरे सामने तुम खड़े हो, मेरे सामने तो तुम रथ पे खड़े हो. ते म्हणला, ये रथ है क्या? ते म्हणला, हाँ ये रथ तो है, इसके घोड़े निकालो म्हणला. घोड़े निकाले. इसकी डंडी निकालो म्हणला, ये डंडी निकाली. इसके चाक निकालो म्हणला, ये चाक निकाली. अब ये रथ रहा क्या? नाही राहिला म्हणला. घोडे घोडे काढले, दांडी काढले लाकडाची, चाकं काढले, रथ राहिला नाही. ते म्हणला, ये एक जोड़ था म्हणला, जैसा मैं भी एक जोड़ हूं, मैं कोई जगन्नाथ पंडित नाम का आदमी है ही नहीं म्हणला. आपण कोणीच नसतो पण आपण असल्याचा भास दाखवतो आणि यातून हे सगळी व्यवस्था चालत राहते. मला तुम्हाला एवढंच सांगायचं की आज जे या ठिकाणी कार्यक्रम झाले खूप चांगले कार्यक्रम आहेत. मी जेव्हा लहान होतो पंच्याऐंशी शहाऐंशीला तेव्हा देखील कार्यक्रम तसेच व्हायचे. या गावाला संस्कृती आहे, संस्कार आहेत आणि मला याचा खूप आनंद वाटतो. मला या ठिकाणी नोकरी करायची संधी मिळाली त्याचाही मला खूप आनंद वाटतो. या ठिकाणी मला बोलावलं, माझा सत्कार केला, तर सर्वांचे शुभे सर्वांना मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.